यंदाच्या उन्हाळ्यात ज्या ज्या गावात टँकरने पाणीपुरवठा करावा लागला त्या प्रत्येक गावात जलसमृद्ध गाव अभियान राबवावं. पाण्याचा थेंब न थेंब अडवावा, गाव खऱ्या अर्थानं जलसमृद्ध करावं आणि लोकांचा सहभाग घेऊन जलसमृद्ध गाव अभियान हे खऱ्या अर्थानं लोकचळवळ व्हावं, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी ग्रामसेवक आणि तलाठी, कृषी सहाय्यक ग्रामस्तरावरील कर्मचाऱ्यांना दिले.
जिल्ह्यातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी राबवायच्या प्रभावी उपाययोजनेचा भाग म्हणून जलपुनर्भरणाच्या उपाययोजना राबवण्यात येणार आहेत. त्यासाठी यंदा ज्या गावात टँकरने पाणीपुरवठा करावा लागला अशा गावांची प्राधान्याने निवड करण्यात येत आहे. त्यासाठी गावागावात पर्यावरण दिनापासून जनजागृती व नियोजन बैठकीचे सत्र सुरू झाले आहे. नियोजनानुसार सहा ते तेरा दरम्यान गावागावात प्रत्यक्ष करावयाच्या कामाचा पुनर्भरण करावयाच्या विहिरी, बोरवेल, पर्जन्यजल साठवण इत्यादी उपाययोजना राबवायच्या. शासकीय खाजगी इमारते, घरे याची माहिती संकलित केली जाणार आहे. त्या अनुषंगाने आज जिल्हाधिकारी कार्यालयात ग्रामस्तरीय कर्मचारी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक व तलाठी यांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी व जिल्हा परिषद मुख्य अधिकारी विकास मीना, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी देशमुख यांनी जलपुनर्भरण उपाययोजनेच्या तांत्रिक बाबींची माहिती दिली. अत्यंत कमी खर्चात व कमी संसाधनात हा अत्यंत प्रभावी उपाय असून तो राबवण्याने त्या परिसरातील भूजल पातळीत वाढ हमखास होऊन भविष्यात भेडसावणाऱ्या पाणीटंचाईवर आपण सहज मात करू शकतो, असं त्यांनी सांगितलं. जिल्हा परिषद मुख्य अधिकारी विकास मीना म्हणाले, जल पुनर्भरणाची करावयाची अत्यंत साधी सोपी पद्धत आहे. त्यातील अनेक कामे ही मनरेगामध्ये सहज घेता येतात. त्याचे नियोजन यंत्रणेने करावे. या अभियानाला वृक्षारोपणाची जोड द्यावी. लोकांचा सहभाग सर्वात महत्त्वाचा आहे. त्यासाठी गावात बैठका घेऊन लोकांना अभियानात सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात यावं. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.